या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
तालुक्यातील मनेगाव येथे कोरोना विषाणूचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता ग्रामपंचायत विभाग, आरोग्य विभाग तसेच पोलीस प्रशासन यांच्या वतीने खबरदारी म्हणून विविध उपाययोजना गाव पातळीवर राबवण्यात येत आहे. गावात बाहेर गावावरून आलेल्या व्यक्तींची विचारपूस करून त्यांची रजिस्टरमध्ये नोंद करण्यात येत आहे. तालुक्यातील मनेगाव येथे ग्रामपंचायत प्रशासन, आरोग्य विभाग तसेच पोलीस प्रशासन यांच्या वतीने संपूर्ण गावात दक्षता म्हणून किराणा दुकान, मेडिकल वगळता सर्व दुकाने बंद ठेवण्यात आली आहे. एका ठिकाणी 5पेक्षा अधिक लोकांनी गर्दी करू नये यासाठी सरपंच स्वप्नाली सोनवणे, पोलीस पाटील रवींद्र सोनवणे, ग्रामसेवक MB Yadav, लिपिक भाऊसाहेब सोनवणे, अरुण सोनवणे, सीताराम गायकवाड, प्रभाकर धापसे तसेच आशा कर्मचारी यांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यास सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे. गावात बाहेर गावावरून येणाऱ्या नागरिकांची विचारपूस करून त्यांची नोंद रजिस्टरवर घेण्यात आली आहे. आरोग्य विभागाकडून वेळोवेळी या लोकांचे अपडेट घेण्यात येत आहे. ग्रामपंचायतच्या वतीने संपूर्ण गावात औषध फवारणी तसेच साफसफाई स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. दोन्ही पथकाद्वारे गाव, वाड्या, वस्त्या येथे कोरोना आजारांसंबंधी माहिती देण्यात येऊन स्वच्छता राबवण्याबाबत व जास्त घाबरून न जाता कुटुंबाने घरातच राहावे असे आवाहन करण्यात आले. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
जर जगायचं असेल तर कोरोना सारखा व्हायरस, या व्हायरसला आपल्याच
सध्या कोरोना या विषाणूचा प्रादुर्भाव होण्याचा संभाव्य धोका वाढलेला आहे. तरी नागरिकांनी घाबरू नका, पण जागरूक राहा. या आजारात सर्दी.
आज आपण उपकेंद्र मनेगाव, प्राथमिक आरोग्य केंद्र ठाणगाव येथे कोरोनाच्या संदर्भाच्या निमित्ताने जे उपाययोजना करत आहोत आणि जे गावातला लोकसहभाग आहे, सर्व संबंधित लोक जे याच्यामध्ये सहभाग घेऊन जे कार्य करत आहेत त्याच्याबद्दल माहिती देत आहोत. तरी आज गावामध्ये कोरोनाच्या संदर्भाने ज्या उपाययोजना करण्यात येत आहेत त्यामध्ये आपण बाहेरून येणारे, पुणे, मुंबई आणि इतर ठिकाणाहून येणारे जे नागरिक आहेत त्यांची लाईन लिस्ट बनवत आहोत, त्यांची माहिती घेत आहोत आणि त्याच्यामध्ये कोणाला सर्दी, ताप, खोकला आहे का याच्याबद्दलची माहिती घेत आहोत आणि आपल्याकडे त्याचं एक रजिस्टर आपण अपडेट करत आहोत की जेणेकरून त्यांना आपण 14 दिवस घरातच राहायला सांगत आहोत की होम क्वारंटाईन त्यांना करायला सांगत आहोत. या कालावधीमध्ये जर कोणाला ताप वगैरे काही आला तर त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी म्हणून आमच्याकडे जे स्थानिक लेवलला गावामध्ये काम करणारे आमच्या आशा वर्कर्स आहेत, त्याच्यामध्ये मनेगावमध्ये 4 आशा आहेत आमच्या आणि बाकी धोंडवीर नगर, गोरेवाडी इथे पण ज्या आशा आहेत त्या सर्व आशाचा त्यामध्ये सहभाग आहे.
त्याचप्रमाणे ह्या घरोघर जाऊन जे कोण लोक नवीन आले वगैरे त्याची माहिती घेत आहेत आणि त्यांना एक आम्ही सांगितलेलं आहे किंवा यांच्याशी 14 दिवस आपण कंप्लीट यांच्या संपर्कात राहून यांना कोणाला सर्दी, खोकला, ताप येतो का हे पाहायचंय आणि जर येत असेल तर त्यांना आपण लगेच आमचे जे PHC आहे, PHC किंवा दोडी RH किंवा नगरपालिकेचा दवाखाना येथे जाण्यासाठी आम्ही त्यांना सांगत आहोत. आणि जर त्यांना आलेल्यापैकी कोणाला सर्दी, ताप, खोकला असेलच तर त्याच्यावर आम्ही दररोज वेळोवेळी जाऊन त्या व्यक्तीचा सहभाग आपल्या तरी यामध्ये सर्व प्रकारचा सहभाग दिसून येत आहे. तसेच यानंतर आम्हाला आमच्या आरोग्य उपकेंद्राच्या वतीने सर्व नागरिकांना असे आवाहन करायचे आहे की त्यांनी स्वतः आपण कुठेही समजा एकत्रित न जमता, घराच्या बाहेर न पडता आपण कुठले समारंभ असतील किंवा कुठले कार्यक्रम असेल, पूजा अर्चा असेल, त्याच्यामध्ये कुठेही सहभाग घ्यायचा नाही आणि सर्वांनी आपण आपल्या स्वतःला घरामध्ये क्वारंटाईन करून घ्यायचंय. भले आपल्याला कुठला आजार असो किंवा नसो, परंतु आपण ही काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या घरच्या जे सर्वजण सुरक्षित होतील, पण समाजामध्ये सुद्धा एकमेकांना जंतुसंसर्ग होणार नाही. आणि त्यानंतर विशेषत्वाने आपण दररोज आपल्या घरी दिवसातून प्रत्येक नागरिकाने जसे जसे ज्यावेळेस आपण बाहेरून येऊ किंवा कुठलं काम करू त्यावेळेस साबणाने हात स्वच्छ धुवावेत, बार बार हात स्वच्छ धुवावेत. त्याचनंतर जर आपल्याला खोकत असताना, शिंकत असताना आपल्या तोंडावर रुमाल धरावा किंवा टिश्यू पेपर धरावा आणि हे जे वापरलेला रुमाल वगैरे काही असेल तर हा वेळोवेळी गरम पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण आपला जो आहार आहे त्या आहारामध्ये आपल्या हे करायची, सुधारणा करायची, सकस प्रकारचा आहार घ्यायचा आहे, विश्रांती घ्यायची, भरपूर झोप घ्यायची. अशा पद्धतीनं आपण आपली जी कार्यक्षमता आहे, जी आपली इम्युनिटी आहे ती आपण वाढवायची. असे जर केलं तर आपल्याकडे निश्चितपणानं हे आजार येणार नाही. आणि विशेष म्हणजे आजाराला घाबरण्याची गरज नाही, काळजी करण्याची गरज नाही, तर आपण काळजी घेण्याची गरज आहे. आपण सर्वजण मिळून एकमेकाची काळजी घेऊया, सहकार्य असू द्या.
नमस्कार, मी मनेगाव पोलीस पाटील रवींद्र उत्तम सोनवणे. आपल्याला कोरोना या व्हायरसविषयी जनजागृती जी करायची आहे त्या संदर्भात ज्या दोन गोष्टी सांगतो त्या तुम्ही आत्मसात कराव्या व त्याचं पालन करावं ही माझी तुम्हाला विनंती आहे. सरकारने जनता कर्फ्यू लागू केला, तो माझ्या मनेगावकरांनी पूर्ण प्रतिसाद मला देऊन एकदम व्यवस्थितरित्या तो पार पाडला. कुठलीही त्याच्यामध्ये अपप्रकार किंवा अपप्रचार झाला नाही, सगळ्यांनी तो तंतोतंत पाळला. त्याच्यानंतर जनता कर्फ्यू झाल्यानंतर जो संचारबंदी लागू झाली तिचा पण मी आदेश सर्व गावात दवंडी देऊन आणि ग्रामपंचायत, आरोग्य सेविका यांच्यामार्फत तो गावापर्यंत सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवला. त्याच्यामुळे काय झालं, गावामध्ये होणारी गर्दी, फेरफटके मारणं हे बंद झालं आणि माझ्या गावातील लोकांनी मला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. त्यामुळे आत्तापर्यंत एकही माझ्या गावात कोरोनाग्रस्त म्हणा किंवा ताप, मलेरिया वगैरे, खोकला वगैरे असं एकही रुग्ण माझ्या गावात आढळलेला नाही. तसेच काल दिनांक 23/3 रोजी आरोग्य सेविका यांना, मनेगावच्या ज्या आरोग्य सेविका आहेत त्यांना अशा व्यक्तींनी फोन केला, मी त्यांचं नाव नाही घेऊ इच्छिते, तर त्यांनी सांगितलं की असा असा व्यक्ती आहे, त्याला खूप ताप आलेला आहे, तुमचं लक्ष नाही, असं नाही तसं नाही. तर त्यावेळेस मी स्वतः आरोग्य सेविका, आशा वर्कर्स आम्ही तिथं जाऊन त्या मुलाची चौकशी केली. त्याला कुठल्याही प्रकारचा काही लक्षणं नव्हते, तरी एक म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, दक्षता म्हणून किंवा एक सहानुभूती म्हणून आम्ही त्याला मनेगाव आरोग्य केंद्राची संदर्भ चिठ्ठी दिली आणि त्याला नगरपालिका, सिन्नर नगरपालिका येथे पाठवले.
दक्षता.
आज सकाळी 10 वाजता तो जाऊन पण आला, त्याचा परत आम्ही फॉलोअप पण घेतला. तो निगेटिव्ह, त्याला कुठल्याही प्रकारचं तसं कोणतंही लक्षण नाही, त्याला नॉर्मल सर्दी होती आणि ताप होता, त्याच्यावरती गोळ्या पण देण्यात आलेल्या आहे. तर माझं मनेगावकरांना एकच इच्छा आहे, तुमच्याकडे आता भरपूर वेळ आहे, त्या वेळेचा दुरुपयोग करू नका आणि अफवा पसरू नका. तुम्ही तो मोबाईल कंटिन्यू तुमच्या हातात 24 तास आहे, शेवटी तुम्हाला आता मोबाईल सोडून दुसरा पर्याय नाही, कारण की घरात संचारबंदी, तुम्ही बाहेर येऊ शकत नाही, बाहेर आले मी तुमच्यावरती रितसर कायद्याने जो गुन्हा दाखल होईल तुम्ही तो करण्यास भाग पडाल, त्याच्याबद्दल वाद नाही. पण कुठल्याही प्रकारची अफवा मनेगावमध्ये तुम्ही करू नका. आणि दुसरी गोष्ट, जे शासनाने आम्हाला दिलेलं काम होतं का बाहेरून आलेले जे मुंबई, पुणा, औरंगाबाद असेल इथनं आलेल्या जे जे काही प्रवासी किंवा ज्यांच्या घरी पाहुणे आलेले यांना आम्ही माहिती द्यायला लावली होती, पण त्यांनी न दिल्यामुळे आम्ही स्वतः आशा वर्कर्स असेल, आरोग्य केंद्रातले जेवढे कर्मचारी असेल, ग्रामपंचायतीतला कर्मचारी असेल, आम्ही घरोघरी जाऊन त्यांचे नावं घेतलेले आहे, ते कधी आले, कसे आले, त्यांचं सगळं अपडेट ठेवलेलं आहे, त्याचं रजिस्टर आमच्याकडे मेंटेन आहे आणि त्यांना आम्ही वॉर्निंग पण दिलेली आहे की जे पाहुणे आले आम्ही त्यांना काही गावातनं उचकून किंवा हाकलून देत नाही. फक्त ती ज्या ज्या माणसाकडे, ज्या व्यक्ती आले आहे त्यांनी त्यांना घरामध्येच ठेवावं, त्यांना जागेवरती अन्न पाणी काय लागेल ते जागेवरती द्यावं. त्यांनी आमच्या बाहेर वातावरणात, आता संचारबंदी म्हटलं तेच काही गावातलेच बाहेर हिंडू शकत नाही, सगळ्यांनाच मान्य आहे. आणि दुसरी गोष्ट, आरोग्य सेविकेची गाडी बोलून आम्ही सर्व गावामध्ये कॉम्प्लेक्ट वगैरे वाटलेले आहे, घरोघरी जाऊन कॉम्प्लेक्ट दिलेलं आहे. त्याच्यामुळे मला नाही वाटत माझं गाव या कोरोना व्हायरसला बळी पडेल आणि मी ते होऊन देणार नाही.